आमच्या धानोरा केंद्रामध्ये मतदान केंद्र असल्यामुळं आमची झेडपीमध्ये अंगणवाडी असते, तर आम्हाला इथं अंगणवाडी असल्यामुळं प्रत्येक हिरकणी कक्ष आणि पाळणाघर तयार करण्याची ऑर्डर दिली. आम्ही ते महिलां महिला छोट्या छोट्या मुलांसाठी इथं पाळणाघर बी तयार केलेलं आहे. जे कोणी गरजू म्हणजे लहान लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी खाऊ वगैरे त्याची बी सोय केलेली आहे, पाणी पाण्याची बी सोय केलेली आहे.
आष्टीचे इकडच्या मॅडम सर सगळेजण आम्हाला आवर्जून आमच्या पाळणाघराला भेट द्यायला आले. त्यासाठी खरंच मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते आणि सगळ्यांनी आमचं भरभरून कौतुक केलं, हेच आम्हाला बक्षीस आहे. या व्यतिरिक्त म्हणजे आम्हाला असं अपेक्षा बाकी काही नाही आहे. Thank you.
स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी.
पुढे
आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर.
हा
अशा या आईचे तसेच जन्म देणाऱ्या बाळाचे स्वागत करण्यासाठी आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रो रोजी मतदानाच्या दिवशी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडीमार्फत आम्ही आज हा पाळणाघर व हिरकणी कक्ष हा उपक्रम राबवलेला आहे. यामध्ये आलेल्या स्तनदा माते मातेचे तसेच वृद्ध बा वयोवृद्ध माणसांचे माणसांची गैरसोय होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्याची सोय तसेच विविध फळं फळं चॉकलेट, बिस्किट इत्यादी साहित्य इत्यादी ठेवलेलं आहे आणि त्यांची चांगल्या पद पद्धतीने सोय व्हावी यासाठी आम्ही हा पाळणाघर आणि हिरकणी कक्ष उभारलेला आहे.
हॅलो.
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, बाळण पाळण्याच्या मधोमध झुलतो खेळणा. अशा प्रकारे या पाळणाघरामध्ये आम्ही पाळणा पाळणा लहान बाळासाठी पाळणा ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे विविध बाळांना खेळण्यासाठी खेळणी ठेवलेली आहे आणि छान प्रकारे रांगोळी काढून छान अशी सजावट केलेली आहे. अशा प्रकारे आम्ही हा पाळणाघर आणि हिरकणी कक्ष हा उपक्रम राबवलेला आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी मतदान कक्ष आहे, तर त्यासाठी आम्हाला अंगणवाडीमध्ये प- पाळणाघर व हिरकणी कक्ष याचं काम दिलं आहे. तर त्यांनी आम्ही या अंगणवाडीच्या कार्यक्रमामध्ये सगळे सहभागी झालो. तर एखादी जर स्तनदा माता जर आली तर तिच्या लहान बाळासाठी आम्ही ही सजावट केलेली आहे. तर एखाद्या वृद्ध जर असले तर त्यांच्यासाठी पाच मिनिटासाठी आरामासाठी समजा पाण्याची सोय केली आहे आणि लहान बाळासाठी असं मनोरंजनासाठी अशा खेळण्या विविध प्रकारच्या अशा खेळण्या मांडलेल्या आहेत.
या ठिकाणी येऊन मतदानाचा हक्क बजावता यावा म्हणून शासनाने अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. आणि या ठिकाणी पौर्णिमाताई, रेखाताई यांनी अतिशय सुंदर असं पाळणाघर सजवलेलं आहे. शासनाच्या या उपक्रमाबद्दल मतदानाचा टक्का वाढण्यास नक्कीच मदत होईल. धन्यवाद.